लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king, veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan. Mobile number 9503293636. Pimpri Chinchwad पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने केलेल्या कारवाईत एका 32 वर्षीय व्यक्तीकडून 45 कोटी रुपयाचे एमडी मेफेड्रोन ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. या कारवाईत पिंपरी चिंचवड पोलिसांचा एक कर्मचारी होता, तो देखील या प्रकरणात सामील आहे. एमडीसह अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव नमामी शंकर झा, वय वर्ष 32 वर्ष, निगडी, मूळ राहणार दरभंगा, बिहार असे अटक करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव असून विकास शेळके असे आहे. शेळके हे निगडी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळे निलख येथे गस्त घालत असताना हातात पांढरी पिशवी घेऊन एक व्यक्ती संशयास्पदरित्या दिसला. पोलिसांना पाहताच तो वेगाने धावत होता. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. आरोपीने आपले नाव नमामी शंकर झा असल्याचे सांगितले. त्याच्याकडून पोलिसांनी 2 कोटी 20 लाख रुपयाचे 2 किलो 38 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त केले आहे. अधिक चौकशी केली असता या प्रकरणात विकास शेळकेचा थेट सहभाग समोर आला. त्यामुळे खळबळ उडाली. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैभव शिनगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले, सचिन कदम, पोलीस हवालदार विजय मोरे, पोलीस चालक शशिकांत कांबळे आणि गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पाटील, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ चापले व त्यांच्या पथकाने केली. निगडी पोलीस ठाण्यात तैनात असलेले पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ताब्यात घेतले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कसून चौकशी केल्यानंतर मध्यरात्री शेळके याला अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांच्याकडून 44.50 किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. या कारवाईत एकूण 44 कोटी 79,80,000 रुपयांचा मेफेड्रोन जप्त करण्यात आला आहे. पोलीस विकास शेळकेला न्यायालयीन कोठडीसाठी न्यायालयात हजर करणार आहेत.